SN news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
अयोध्येतील राम मंदिर भूमिपूजनाच्या पार्श्वभूमीवर सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा करावा या हेतूने तानाजी चौक परिसरातील श्री सीताराम मंदिर परिसरात एकत्र होताच सिन्नर पोलिसांकडून सर्वांना रोखण्यात आले. यावेळी प्रशासन व भाजपा कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक होताच सर्वांना थेट पोलीस ठाण्याचा रस्ता दाखवण्यात आला. भारतीय जनता पार्टी व सिन्नरमधील काही हिंदुत्ववादी संघटना यांनी एकत्रित येत श्री राम मंदिर भूमिपूजन सोहळ्याच्या आनंदप्रित्यर्थ श्री राम मंदिरात आरतीचे आयोजन केले होते. शासनाचे सर्व नियम पाळून हा आनंदोत्सव साजरा करून देण्यात यावा यासाठी सिन्नर पोलिसांनी परवानगी नाकारली होती. तरीही बुधवार दिनांक 5 ऑगस्ट रोजी सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित येत दुपारी 12 वाजेनंतर आरती करण्याच्या हेतूने श्री सीताराम मंदिराजवळ गेले असता त्यांना मंदिरात सिन्नर पोलिसांनी जाण्यास रोखले व सोशल डिस्टन्सिंग तसेच गर्दी केल्याप्रकरणी त्यांना रोखण्यात आले. यावेळी कार्यकर्ते व पोलीस यांच्यात शाब्दिक वादावाद झाल्याने पोलीस प्रशासनाने कार्यकर्ते व पदाधिकारी यांना ताब्यात घेत थेट पोलीस स्टेशनचा रस्ता दाखवला. मात्र यावेळी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सिन्नर शहरातील इतर ठिकाणच्या गर्दीचा दाखला देत केवळ भाजपा कार्यकर्त्यांवरच ही कारवाई का असा सवाल करत प्रशासनाच्या या कारवाईचा निषेध व्यक्त करण्यात आला.
आज आपल्या प्रभू रामचंद्राच्या मंदिराचा शिलान्यास व भूमिपूजन आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदीजी यांच्या शुभ हस्ते आज अयोध्या या नगरीत संपन्न होत आहे. प्रभू रामचंद्राच्या 500 वर्षानंतर मंदिराच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयाने जो न्याय दिलेला आहे त्या न्यायाबद्दल आज पूर्ण भारतभर नव्हे तर जगात हा आनंद उत्सव साजरा होत आहे. आणि ह्या अशा आनंद उत्सव साजरा होत असताना महाराष्ट्रातील या तिघाडी सरकारने सर्वसामान्य प्रभू श्रीराम चंद्रांचे जे चाहते भक्त व जे धर्माला मानणारे होते त्यांची मुस्कटदाबीचाच कार्यक्रम या सरकारने लावलेला आहे. आज तसं बघितलं तर आरती करून द्यायला एक 5 मिनिटं का होईना प्रभू रामचंद्राच्या मंदिरापुढं कार्यकर्त्यांना किंवा भक्तांना आरती करून द्यायला पाहिजे होती, पण या सरकारने 144 कलमचा वापर करून 5 लोकांच्या वर कोणी जमू नये असा एक कायदा करून मुस्कटदाबीच केलेली आहे. कोरोनाचं महामारीचं संकट हे पूर्ण जगात आहेत, त्याबद्दल काही वाद नाही, पण आपण सोशल डिस्टन्सिंग पाळून आम्ही सर्वजण आरती करण्याच्या उद्देशाने जमत होतो. आज तसं बघितलं तर पूर्ण शहरात म्हणा, आमच्या सिन्नर शहरात कुठं सोशल डिस्टन्सिंगचं पालन होत आहे.
आज तुम्ही जर बघाल, जिकडे तिकडे गर्दी होत आहेत आणि ही फक्त बंदी राम भक्तांवरच का लागू करताय तुम्ही? आज तसं बघितलं तर हा जगात कार्यक्रम होत आहेत, याची जगात तुलना होत आहेत आणि तुम्ही अशा पद्धतीने करायला नको होतं. महाराष्ट्र शासनाने कमीत कमी हा कलम लावून राम भक्तांची तरी अडवणूक करायला नको होती. मी या गोष्टीचा तीव्र निषेध करीत आहे.
आपल्या भारताचे आज एवढ्या मोठे राम ही जन्मभूमी आहे आणि या जन्मभूमीवर एवढा मोठा सोहळा साजरा होत असताना आज रामाचे पायाभरणीचा कार्यक्रम असल्यामुळे आज अयोध्येत एवढा मोठा कार्यक्रम असताना आज आम्हाला माहीत आहे की एवढं मोठं महामारीचं संकट आहे, तरी आम्ही फक्त रामप्रभूंच्या मंदिरापुढे आम्ही मंदिरात न जाता डिस्टन्स पाळता आम्ही मंदिरासमोर फक्त आरती करण्याची आमची इच्छा होती सगळ्या राम भक्तांची. आणि सगळ्या पूर्ण सिन्नर पेठेत, सिन्नर बाजारपेठेत सर्व खूप गर्दी आहे आणि हे यावरती जे आमच्यावर गुन्हे करतात यांना हे दिसत नाही का? एवढी गर्दी असताना आम्हाला फक्त एवढे कमी लोकांना मध्ये हे मुद्दामच काहीतरी जाणून बुजून काव करण्याचा प्रयत्न आहे. आणि अशा कुठल्याही तिथे एवढी फार गर्दी किंवा आम्ही असं काही केलेलं नाही. आणि एवढे मोठे दडपशाहीचा कारभार हा या तीन तिघाडी कानबिगाडी सरकारचा काही चांगला नाही. हा राम हा आमचा तुमचा नाही, हा सर्वांचाच राम आहे आणि ज्यात राम आहे त्याचंच काम आहे हे माहीत नाही. आणि या ज्या दडपशाहीचं सरकार आहे हे गुन्हे दाखल करणं हे जाणून बुजून केलं जातं आणि ही दिशाभूल केली जाते, हे काही चांगलं नाही. तरी रामाचे मंदिर तर तयार होणारच आहे आणि पूजा अर्चा तर होणारच आहे, पण आमचे जे समाधान होणार होतं, आम्ही आरती केली असती, दर्शन घेतलं असतं तर काही असं फार फरक पडला नसता. आम्हाला पण कळतं, आम्ही पण नियम पाळतो, शासनाचे पाळतो, महाराष्ट्र शासनाचे पाळतो आणि आम्ही सर्वाला सहमत राहतो. पण हे जाणून बुजून एवढी मोठ्या मोठ्या गर्द्या बघून लोकांनी त्याचा विचार करायला पाहिजे होता आणि मग आमच्यावर कायद्याचा बंधन आणायला पाहिजे. गणेश पेठेमध्ये जाऊन बघा, माणूस माणसासमोर एकदम एकमेकाला खेटून जातात. हे पोलीस स्टेशनला दिसत नाही का? हे पोलिसांना समजत नाही का? हे आमच्या इथं फक्त मंदिरांना राखण बसले आणि तिकडे सगळं गाव मोकळं सोडून दिले. अशी ही पोलीस स्टेशनची चाललेली कारवाई आहे आणि असे यांचे कारस्थान आहे. यांना वरून त्यांचंही काही चुका नाही, त्यांच्या ड्युट्या ते बजावतात, पण त्यांना वरून अशी दडपशाही येते आणि ते आमच्यावर गुन्हे दाखल करतात. काही हरकत नाही. आम्हाला पहिल्यापासून रामाच्या या ज्या कार्यक्रमात आम्हाला अडचणी येतातच, पण राम आमचा आम्हाला निभावून नेईल, त्यात काही शंका नाही. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
जय श्रीराम. आज संपूर्ण हिंदुस्थानात जो अगदी दिवाळीसारखा महोत्सव साजरा केला जातोय, परंतु महाराष्ट्रामध्ये जी 144 कलम लागू केलेला आहे आणि राम भक्तांना राम मंदिरात प्रवेश नाकारला जातोय, हे अतिशय निषेधार्ह आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि मला विशेष आनंद असा होतोय की ज्यावेळी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते श्री लालकृष्ण अडवाणीजी यांनी रथयात्रा चालू केली होती, विशेष म्हणजे त्यावेळेला प्रत्येक गावांमधनं ही रथयात्रा स्थानिक स्तरावर काढली गेली होती आणि मला विशेष आनंद होतो की त्या रथयात्रेत मी स्वतः सामील होते आणि आज मला त्या गोष्टीचा खूप अभिमान आणि खूप आनंद होतोय की मी त्यात सहभागी असल्यामुळे आज मला त्याचं सार्थक झाल्याचं वाटतंय आणि खूप खूप आनंद होतोय. जय श्रीराम.
त्यानंतर आडवा फाटा भागातील होणाऱ्या गर्दीचा दाखला देत प्रशासनाने या गर्दीवर कारवाई करण्याऐवजी केवळ 4-5 कार्यकर्त्यांच्या आनंदोत्सव साजरा करण्याच्या पवित्र हेतूला अडथळा निर्माण करणाऱ्या राज्य सरकार व पोलीस प्रशासनाचा तीव्र शब्दात निषेध नोंदवण्यात आला. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह तुषार काळे.
मी भारतीय जनता पार्टीची तालुका अध्यक्ष सौ चंद्रकला मधुकर सोनवणे. आज सिन्नर तालुक्यामध्ये वेगळंच वातावरण घडवलंय प्रशासनाने. तर या प्रशासनाला आम्हाला काहीतरी प्रश्न विचारायचे आहेत. आज राम मंदिरामध्ये जो आनंद उत्सव साजरा करायचा होता त्याच्यासाठी 5 ते 6 लोक आमचे गेलेले होते प्रशासन मंदिरामध्ये. तर मंदिरामध्ये त्या लोकांना या प्रशासनाच्या लोकांनी कारवाई केलेली आहे त्यांच्यावर, पण अजून त्यांना असं म्हणजे दिलं नाही आहे आणि मध्ये नेऊन ठेवले. तर आज आमचा राज्य सरकारचा जाहीर निषेध आहे. जर श्रीरामांच्या जन्मभूमीचं उद्घाटन असताना जर त्यांनी जर आमच्या भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर जर कारवाई केली आहे तर या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. आज पहाटे 4 वाजल्यापासून भाजीपाला मार्केट भरतंय इथे सिन्नर तालुक्यामध्ये. 14 दिवस लॉकडाऊन केलेला असताना पण 14 दिवसाचा लॉकडाऊन असताना पहाटे 4 वाजेपासून प्रशासनाने लक्ष दिलेलं नाही. 4 वाजेपासून यांनी भाजी मार्केट भरवलेलं आहे. एवढी गर्दी होत होती, मी स्वतः डोळ्यांनी बघितली आहे येऊन. आणि आज 5 लोकांवर यांनी अपशकून घेऊन तिथं मंदिरात जाऊन यांनी अटक केलेली आहे. जर ही अटक केली आहे, आज जर आमचे लोक जर सुटले नाही, यांनी व्यवस्थितरित्या सोडून दिले नाही, न कारवाई करता यांनी सोडून द्यावे. जर सोडून दिले नाही तर आज मी सरकारला आव्हान करते, उद्या 200 लोक या रस्त्यावर उभे ठेवणार आहेत. जर आमच्या पदाधिकाऱ्यांवर जर कारवाई झाली असेल आणि जर केली असेल, अजून केलेली नसेल तर त्यांनी शिस्तीत सोडून द्यावे. आणि जर नाही सोडले तर उद्या ह्या वेळेला आम्ही रस्ता रोको आंदोलन करून आमच्या पदाधिकाऱ्यांविषयी राज्य शासनाचा जाहीर निषेध करून आम्ही 200 लोक रस्त्यावर उतरवणार आहे. आज आम्ही 2 लेडीज आले, उद्या 200 लेडीज आम्ही उतरवणार आहे. जर पदाधिकारी नाही सुटले तर आमच्या राम जन्मभूमीचा आज पाया भरण होतं, त्यासाठी जर आम्हाला जर अडवण्यात येत असेल, प्रशासन झोपलेलं आहे का? आज भाजी मार्केटमध्ये गर्दी आहे, आज सिन्नरमध्ये गर्दी आहे. या प्रशासनाने लक्ष इकडे टाकायचं सोडून मंदिरांमध्ये लक्ष का टाकतंय प्रशासन? माझा जाहीर निषेध आहे. उद्या ह्या वेळेला आम्ही 200 महिला रस्त्यावर असणार आहे. सोडले तर बरं आहे, नाही सोडलं तर आमचा निषेध आम्ही उद्या करणारच आहेत.
राम जन्मभूमीच्या पूजनाच्या कार्यक्रमानिमित्त राम मंदिरात आम्ही आरती कार्यक्रम केलेला होता. 5 ते 6 फक्त भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जमा झालेले असताना शासनाच्या दडपशाहीने आम्हाला ते त्यांना तुम्ही उचलून स्थानबद्ध केलेलं आहे. मी प्रथमतः महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करतो, गृहमंत्र्यांचा पण जाहीर निषेध करतो आणि त्यांच्यावर कोणती कारवाई न करता त्यांना सोडून देण्यात यावं. कोणत्याही प्रकारे असं कोणत्याही नियमाचं उल्लंघन न करता आम्ही 5 ते 6 कार्यकर्ते आरती घेणार होतो श्री रामचंद्रांची. बस एवढा कार्यक्रम साधारण 5-10 मिनिटाच्या कार्यक्रमासाठी जमलेले असताना कोणतेही आम्हाला पूर्वसूचना न देता त्यांनी उचलून स्थानबद्ध केलेलं आहे. या शासनाच्या दडपशाही विरोधात आम्ही आंदोलन छेडणार आहोत.